एव्हरेस्ट शिखर सर करणं हे अनेक भारतीयांचं स्वप्न असतं. अनेक जण बेस कॅम्पपर्यंत पोहोचण्याचाही प्रयत्न करतात, पण कोल्हापुरातील नृत्यांगनांनी या स्वप्नाला एक आगळा वेगळा कलात्मक स्पर्श दिलाय. कोल्हापूरच्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यम मधील नृत्यांगनांनी जगातील सर्वोच्च शिखर असलेल्या एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर, तेही हाडं गोठवणाऱ्या 8°C तापमानात विनाचपला पारंपरिक भरतनाट्यम वेशभूषेत भरतनाट्यमचं अप्रतिम सादरीकरण करून एव्हरेस्टला अनोखी मानवंदना दिली आहे. उंच पर्वत, अत्यंत थंडी, विरळ हवा आणि कठीण वातावरण अशा प्रतिकूल परिस्थितीतही या नृत्यांगनांनी सादर केलेल्या या ऐतिहासिक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार. आम्ही एव्हरेस्ट बेस कॅम्पवरती भरतनाट्यम करण्याचा एक नवीन उपक्रम केला तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमच्या वतीने. आणि हे सगळं मिताली, प्रांजल, दिव्या आणि मी संयोगिता, आम्ही दोघींनी परफॉर्मन्स दिला भरतनाट्यमचा. आणि आम्हाला मार्गदर्शन करायला पूर्ण वेळ विनोद सर आणि खुशी हे होते. आणि आमच्यासोबत 17 जणांची टीम होती. सर्वांनी आम्हाला खूप छान मोटिवेट केलं आणि लकीली त्या टीममध्ये खूप कोल्हापुरातले मोठे डॉक्टर्स सुद्धा होते, ज्यांची आम्हाला खरंच खूप हेल्प झाली पूर्ण प्रवासामध्ये. आणि आम्ही तिथे 3 ठिकाणी डान्स केला. सगळ्यात पहिल्यांदा थँगबोचे मोनेस्ट्रीला केला, तिथे गणपती स्तुती सादर केली, महागणपती. ते साधारण 12,687 फुटांवरती होतं. त्यानंतर आम्ही पुढचा परफॉर्मन्स केला तो कालापठारच्या अलीकडे केला, म्हणजे कालापठारच्या रूटवरच केला. आणि त्यानंतर तिथे आम्ही शिवश्लोक सादर केला. आणि मग फायनलला आम्ही EBC ला परफॉर्म केलं 17,000 फुटांवरती, 17,200. आणि तिथे आम्ही एक मी पहिल्यांदा सोलो परफॉर्मन्स केला, जो की श्रीरामस्तुती होता. आणि त्यानंतर आम्ही चौघींनी मिळून भज गोविंदम ही कृष्ण स्तुती सादर केली. चारही डान्स हे आम्ही ट्रेडिशनल म्हणजे भरतनाट्यमच्या ट्रेडिशनल पद्धतीनंच केलं आणि पूर्ण अटायरमध्ये केलं. ट्रेकिंगचा काही भाग आम्ही हा भरतनाट्यमच्या कॉस्ट्युममध्येच केला होता, त्यामुळे आम्ही कॉस्ट्युममध्येच शेवटचा टप्पा केला आणि तिथे डान्स केला आणि पुन्हा परत आलो. रेकॉर्ड करणे हा एक उद्देश नव्हता, म्हणजे हा ते मनात होतं की आपण तिथं डान्स करणार आहे, हे वेगळं आहे, तर अर्थातच रेकॉर्ड त्याचं होऊ शकतंय. पण सर आम्हाला, मी ऍक्च्युली सरांकडनं ही गोष्ट शिकले. गेल्या वर्षी मी जेव्हा अन्नपूर्णाला गेले होते ते मी खास रेकॉर्डच्या दृष्टीनंच मनात ते ठेवून गेले होते आणि ते झालं पण होतं. पण यावेळी तेव्हा सर म्हणाले होते की रेकॉर्डपेक्षा पण आपण आपली कॅपॅसिटी चेक केली पाहिजे आणि आपल्यात किती स्ट्रेंथ आहे हे बघितलं पाहिजे दरवेळेला काहीतरी नवीन करताना. त्यामुळे यावेळेला मात्र तो थॉट होता.
Bureau report, RCN news.